शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते देवेंद्र पाटील यांनी आपल्या कन्येचा पाचवा वाढदिवस हॉटेल किंवा रिसॉर्टला न ठेवता सामाजिक बांधिलकी म्हणून स्नेहकुंज आधारगृह नेरे येथे वृद्धांच्या सहवासात स्नेहभोजनात साजरा करत युवा पिढीला एक आदर्श घालून दिला. त्यांच्या कन्येला विविध मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत वाढदिवस सामाजिक हित जपत संपन्न झाला.
आम्ही सर्वजण नेरेगावी या ठिकाणी आलेले आहोत. स्नेहकुंज जे आधारगृह आहे, नितीन जोशी साहेब आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि सर्व मंडळी चांगलं असं आश्रम या ठिकाणी सेवा ते आजी आजोबांची करत असतात. खरोखर मनाला खूप छान वाटतं. इथे आम्ही नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमातून वेगवेगळे वाढदिवस असतील वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, परंतु इथं आल्यानंतर एक वेगळं समाधान आहे, कारण ही सर्व मंडळी आपल्या घरातलीच आहेत आणि आम्ही या आश्रमाचे सदस्य आहोत, असंच आम्ही या ठिकाणी येत असतो. खरोखर सांगायचं तात्पर्य झालं तर नेरे या गावचा संबंध हा माझा लाडका मित्र जितेंद्र वामन पाटील याच्यामुळे नेरे या गावामध्ये मी या येणं जाणं माझं चालू झालं. आज तो आपल्यामध्ये नाहीये, परंतु त्याचं जे कार्य होतं सामाजिक कार्य, कारण त्याला खूप समाजाची सेवा करण्याची खूप आवड होती. ते कार्य आम्ही सर्वच त्याचे भाऊ असतील, मित्र असेल, आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी त्याच्या आठवणीत करत असतो. आज नेऱ्यामध्ये आम्ही आल्यानंतर त्याची आठवण आम्हाला येतेच, कारण तो ज्यावेळी आमच्या घरी यायचा त्यावेळी मी माझा गंधर्व त्यावेळी जन्माला आला होता आणि गंधर्वचे खूप लाड त्यांनी केलेले आहेत. गार्गीला ते सौभाग्य लाभलं नाही, परंतु आज त्याच्या या गावी येऊन एक चांगलं काम या ठिकाणी एक करता आलं. एक अनाथ आश्रमामध्ये ज्यांचे मुलं काही कारणास्तव असतील त्यांच्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही, परंतु आज जोशी फॅमिली आज त्यांचा सांभाळ करते. त्या ठिकाणी आम्हाला कुठेतरी आजच्या एक दिवसाचं त्यांचं एक दिवसाची सेवा त्यांना करता आली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरोखर माझे वडील अनंत नारायण पाटील हे दोन वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेले. त्यानंतर आम्ही त्यांच्या सुद्धा पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी अनाथाश्रमामध्ये अन्नदान वगैरे ही सेवा देत असतो. त्याचबरोबर माझे काका आताच विठ्ठल नारायण पाटील यांचं सुद्धा निधन झालं एक महिन्यापूर्वी. आता त्यांचं त्यांच्या सुद्धा मी इथं आठवणीनं उजागर देतो, कारण माझ्या कुटुंबातील ते सर्वात मोठे व्यक्तिमत्व होते आणि शिस्तप्रिय होते. आम्हाला शिस्त त्यांनी लावली. त्यांच्या स्मरणार्थ आणि अनंत नारायण पाटील हे या दोघांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आज आम्ही अन्नदान सेवा ठेवली होती. वाढदिवसाचं निमित्त होतं, परंतु हे योगायोग येत असतात आणि असे योगायोग येत राहावं.
आज माझ्या मुलीचा पाचवा वाढदिवस आहे. आज खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्हाला इथे साजरा करण्याचा आनंद मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. पण तिची इच्छा होती माझं हे वाढदिवस आश्रमामध्येच करायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही इथे आलो. आणि ती म्हणजे माझ्या दोन्ही मुलांना असं वाटतं का बड्डे हे आश्रममध्ये केलं पाहिजे, घरी न करता. म्हणजे आपण हॉटेलमध्ये वगैरे जाऊन करण्यापेक्षा त्यांची सेवा करायला मिळते, हेच आमचं खूप भाग्य आहे.
शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते देवेंद्रजी पाटील यांची कन्या गार्गी हिचा आज पाचवा वाढदिवस या ठिकाणी होत आहे आणि मला आनंद वाटतो या ठिकाणी बोलताना की वाढदिवस साजरा होत असताना मोठा वाढदिवस करावा किंवा कुठे हॉलमध्ये घ्यावा अशा पद्धती सध्या समाजामध्ये चालू असताना एखाद्या वृद्धाश्रमामध्ये येऊन वाढदिवस साजरा करावा, त्या सर्व बांधवांमध्ये भगिनींमध्ये या ठिकाणी येऊन एकत्र वाढदिवस साजरा करावा अशा पद्धतीचा पायंडा या ठिकाणी देवेंद्र पाटील पाडतायत. निश्चितपणानं अतिशय आनंदाची बाब आहे. आणि आपण बघतोय की नजीकच्या काळामध्ये आपण कोरोना असेल किंवा आता सुद्धा आपण बघतोय की जीवन हे असं स्थिर नाहीये किंवा आपण कायम असं म्हणू शकणार नाही मी आज इथे आहे उद्या असेल याची शाश्वती नाही. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना मग समाजाच्या प्रती आपलं काहीतरी देणं लागतं, त्याच्यामुळे छोटा छोटा का होईना पण तो प्रयत्न पॉझिटिव्हली समाजासाठी केला पाहिजे.
आज आपल्याकडे अं, गार्गी अं, देवेंद्र पाटील हिचा आज वाढदिवस आहे आणि अं, अनंत पाटील यांची ती अं, नात आहे. गार्गी हिला उदंड आयुष्य लाभो. देवेंद्र पाटील अं, हे अं, कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल येथे अं, सदस्य आहेत, तिथे संचालक आहेत आणि अं, शेतकरी कामगार पक्षाचं फार मोठं काम करतात ते आणि आमचे एकदम जवळचे मित्र आहेत. त्या आजी आजोबांचं मन जाणलं तुम्ही. बऱ्याच वेळेला काय करतात लोक, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये किंवा चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन मुला मुलांना आणि घरच्यांना मोठी पार्टी देतात आणि मोठा वाढदिवस उत्साहाने साजरा करतात खर्च करून. पण हे कुटुंब वेगळंच आहे. सामाजिक बांधिलकीची नाल असल्यामुळे त्यांनी आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आपल्या मित्रमंडळींना घेऊन आपल्या लहान मुलांना घरच्यांवर घरच्यांना काहीतरी संस्कार मिळावे या उद्देशाने ते आपल्याकडे आश्रमात आले. आणि मी परत एकदा देवाभाऊंचे म्हणजे खूप खूप आभार मानेन. माझ्या आश्रमासाठी कायम म्हणजे महिन्यातून एकदा तरी त्यांचे काही ना काही गिफ्ट असतं, काहीतरी अन्नदान असतं आणि कोणाला कोणाला तरी पाठवत असतात आणि हक्काने सांगतात माझा आश्रम आहे म्हणून जा. तरी परत एकदा त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांचं असंच प्रेम सदैव आमच्यावर राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना.